रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आमचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी जाऊन जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या जमिनीचे पंचनामे करून तातडीने त्यांना भरपाई द्यावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. कालच मी पनवेलचे उपजिल्हाधिकारी चांडक साहेब यांनाही पत्र पाठवलेलं आहे आणि त्या पत्रात तीही मी उल्लेख केलेला आहे. तहसीलदारांना आदेश देऊन ताबडतोब जी शेतकऱ्यांची हानी झालेली आहे पंचनाम्याची वाट न पाहता त्यांना लगेच आपण निधी द्यावा अशी त्यांना मी विनंती पत्राद्वारे केलेली आहे. कारण ज्या वेळेला शेती कापली, पाऊस अचानक आलेला होता, कापलेली शेती तरंगली गेली, काही पाण्यात राहिली, असं नुकसान झालेलं आहे. मी एक शेताला भेट दिली, मी फोटो दाखवीन तुम्हाला. जो पाण्यात तो कापलेला भात पडला त्याला रोह आलेला आहे, म्हणजे त्याचा काही उपयोग नाही. त्याशिवाय हे तर नुकसान झालेलं आहे, पण जनावरांना मिळणारा पेंढा जो भात शेतीचा असतो तो पण शेतकऱ्याच्या हाती लागणारा नाही. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात जी वर मदत केली जातो, जिथे का सगळीकडे मदत केली जातो, त्याचप्रमाणे रायगडमध्ये पनवेलच्या पण शेतकऱ्यांना मदत करावी अशी मी आपल्यासमोर मागणी करत आहे.